फुगा श्वसन नलिकेत अडकून सहा वर्षीय चिमुरड्याचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना Nagpur आत घडली आहे. सानिध्य आनंद उरकुडे असं या मयत चिमुकल्याचं नाव आहे. सानिध्य पंचवीस तारखेला रात्री घरासमोर खेळत होता. तीन फुगे त्याच्याकडे होते. त्यातला एक फुगा फुगवत असताना तो त्याच्या तोंडात गेला आणि त्याच्या श्वसन नलिकेत जाऊन अडकला. त्यामुळे श्वास घ्यायला त्याला त्रास होऊ लागला. त्यामुळे तो रडू लागला आणि आईकडे धावत गेला. आईनं त्याला तातडीनं डॉक्टरांकडे नेलं, मात्र त्याचा मृत्यू झाला होता. या घटनेनंतर सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये.
माझ्या मुलाने दोन फुगे आणायचे नेहमी, पण तीन फुगे आणले त्या दिवशी. मला माहीत होतं तीन फुगे, पण दोन फुलून बघितले, एक नाही फुलून बघितलं त्यांनी. आणि झोप झोपतो बा म्हणून मी संत्री टाकली, लाईट बंद केला, जे खिचडी खाल्ली ट्युशनवरून आल्यावर. पण तो फुगा माझ्या नजरेसमोर दिसलाच नाही. त्यांनी तोंडात कधी टाकला, का टाकला, आणि न फुगवता त्यांनी तोंडात कधी असं नाही झालं टाकला म्हणून.
फुगे तर माझ्यासमोर आणले होते, पण आणले होते दोन आणि फुगा खाच कसा खाल्ला काही समजलंच नाही. तशीच मम्मी दवाखान्याकडे घेऊन गेली. मुलांकडे चांगलं लक्ष दिलं पाहिजे. त्यांना एकट्यांना दुकानात पाठवू नये. दुकानात घेऊन जाताना स्वतःसोबत जावे.
आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी अमर काणे सध्या आपल्या संपर्कात आहेत. अमर, अत्यंत दुर्दैवी आणि हृदयद्रावक अशी ही घटना आहे. पालकांनी लहान मुलांकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे, हेच या घटनेवरून दिसत आहे.
अगदी भूषण बरोबर. सानिध्यच्या आईची प्रतिक्रियाच आपल्याला सांगताय, अतिशय दुःख अनावर झालं आणि त्याचे वडिलांनी सुद्धा आमच्याशी बोलताना आवाहन केलं की पालकांनी प्रत्येक वेळेला दक्ष राहायला पाहिजे. अतिशय गरीब कुटुंब आहे, Nagpur च्या किल्ल्या किल्ला रोडवर राहतात. वडील एका कपड्याच्या दुकानात काम करतात. पंचवीस तारखेला सायंकाळी वडील बाहेर गेले होते आणि सानिध्यने तीन फुगे आणले. त्यातले दोन फुगे त्याच्या आईने फुगवून पण दिले, पण एक फुगा त्याच्या आईला दिसला नाही. तो त्याने फुगवण्याचा प्रयत्न केला आणि तो फुगवत असतानाच तो कुठेतरी गिळला गेला आणि त्याच्या श्वसन नलिकेत जाऊन अडकला आणि त्यानंतर तो त्रास व्हायला लागला. त्यामुळे धावत धावत रडत रडत सानिध्य गेला. अतिशय गोड असा हा चिमुरडा आपल्या आईकडे जेव्हा धावत गेला तेव्हा बाजूचे सुद्धा धावत आले आणि आई आणि शेजारच्यांनी मिळून त्याला डॉक्टरांकडे नेले, पण कुठेतरी त्याचा तेवढ्या दरम्यान मृत्यू झाला होता. अतिशय दुःख अनावर झालेलं आहे कुटुंबाचं, अतिशय गरीब कुटुंब आहे आणि सानिध्यचा लहान भाऊ आहे आराध्य. तीन दिवसापासून आपला मोठा दादा दिसत नाही, त्याच्या फोटोकडे पाहतो पण त्याच्या तोंडातून दादा हा शब्द निघत नाही. त्यांना अतिशय आठवण येत आहे आणि संपूर्ण परिसरात एकच हळहळ व्यक्त होत आहे. आत्ता आम्ही सानिध्यच्या शाळेसमोरच आहे. पहिल्या वर्गातला विद्यार्थी आहे तो. दोन दिवसाच्या सुट्ट्यानंतर आता शाळा होत आहे, पण त्याच्या जेव्हा शाळेतल्या त्याच्या माहिती मिळाली पूर्णपणे तर अतिशय हादरलेले आहे सगळे आणि अतिशय दुःख आहे सर्वत्र.
धन्यवाद अमर या सविस्तर माहितीसाठी.